सगळे सगळे. विनायक.
आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे सहकारी अरुण काका जगताप, विधिमंडळातील माझे सहकारी संग आणि आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम जगताप, कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या मंत्रिमंडळातील माझ्या सहकारी आदिती तटकरे, सौभाग्यवती रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण, रेश्माताई आठरे, संपतराव बारसकर, गणेश भोसले, अंजलीताई बारसकर, साधनाताई बोरुडे, माणिकराव विधाते, कपिल पवार, सागर बोरुडे, डॉक्टर कुमारभाऊ वाकळे, अविनाश घुले, अनेक माझ्या शहरामध्ये काम करणारे उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, माझ्या शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सगळ्या माझ्या महिला, माता भगिनी, आमच्या सगळ्या मुली, माय माऊली, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो भगिनींनो, मी पहिल्यांदा मला आज यायला फार उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज तसं बघितलं तर माझा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं मी कधी भेटायचो नाही कुणाला. आई माझी वयस्कर आहे, तिच्यापाशी माझा दिवस आजचा घालवायचो. परंतु अनेक वर्ष मी असं ठरवलं की वाढदिवसाच्या दिवशी दरवर्षी आईच्या जवळ थांबतो तसं न थांबता सकाळी तिचं दर्शन घेतलं, तिचे आशीर्वाद घेतले आणि आपण एक अधिकचं काम करायचं. मला माझ्या कुटुंबांना, परिवाराला सांगायला लागलं, कुटुंबाला की मला थांबणं जमायचं नाही, माझ्या माऊली माय माऊलींना मला भेटायचं आहे. आणि त्याच्यामुळे सकाळपासून मी पुण्यातनं सुरुवात केली. आपल्या नगर जिल्ह्यात पारनेरला तिथं एक मोठा मेळावा घेतला. आता इथं तुमच्याशी मी संवाद साधणार आहे आणि त्याच्यानंतर माय माऊलींनो मी श्रीगोंद्याला जाणार आहे, तिथून कर्जतला जाणार आहे. असा माझा आजचा दिवसभराचा कार्यक्रम आहे. मला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायचे, तुमचे सगळ्यांचे आभार मानायचे, विशेषतः माझ्या मायमाऊलींचे, की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इतका वेळ माझी वाट बघत राहिलात, त्याबद्दल मी कृतज्ञता देखील व्यक्त करतो, दिलगिरी पण व्यक्त करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो, देखील मानतो. मायमाऊलींनो, आज हा कार्यक्रम इथं होत असताना तर अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आणि महानगरपालिकेतील विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी जे नियोजन केलं, आल्या आल्या पर्यावरणाचा समतोल साधण्याच्या दृष्टिकोनातून ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आपल्या जगावर आलेलं आहे, त्याकरता झाडं मोठ्या प्रमाणावर लावली पाहिजे म्हणून वृक्षारोपण केलं. नंतर माझ्या मायमाऊलींनी मला ओवाळलं आणि त्याच्यानंतर स्टेजवर पण अनेक माझ्या मायमाऊलींनी माझा स्वागत केलं, अरुण काकांनी स्वागत केलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो. मी मूळ मुद्द्यावर येतो. आज तुमच्या पुढे येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे की यंदाचा अर्थसंकल्प, त्याला बजेट आपण म्हणतो, ते मी सादर केलं आणि बहुतेकांनी बघितलं. तुमचे आमदार संग्राम जगतापांनी पण ते ऐकलं, इतरांनी पण, आशुतोष काळे असतील, डॉक्टर लहामटे असतील, कितीतरी आमदारांची नावं घेता येतील, त्या सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेने ऐकलं, सगळ्या विधिमंडळातल्या आमदारांनी ऐकलं. आणि त्या बजेटमध्ये मी ठरवलेलं होतं की ह्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना गरीब ह्या वर्गाच्या करता आणि विकास याकरता आपण अधिकचं लक्ष द्यायचं, तिथं जास्त प्रयत्न करायचा. आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री आम्ही या पद्धतीनं पुढे जायचं ठरवलं. मायमाऊलींनो, पुढे जात असताना मी आतापर्यंत दहा वेळेला या राज्याचा अर्थसंकल्प, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. फार मोठ्या मोठ्या थोर महिला आपल्या राज्याला मिळाल्या. राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्याच्यामध्ये रमाबाई असतील, कितीतरी महिलांची नावं घेता येतील.
पण आज पण राज्यामध्ये जर बघितलं तर फार मोठा वर्ग महिलांचा आज आर्थिक बाबतीमध्ये तेवढा सक्षम नाहीये आणि त्याच्यामुळं त्यांना मला सक्षम करायचं होतं आणि म्हणून मी या अर्थसंकल्पामध्ये एक महत्त्वाची योजना ही देण्याचा प्रयत्न केला. ती योजना माझी लाडकी बहीण योजना. कोणती? माझी लाडकी बहीण योजना. आया बहिणींनो, माय माऊलींनो, मी महाराष्ट्रात जिथं जातोय इतक्या मोठ्या प्रमाणावर महिला येत आहेत, या योजनेचं स्वागत करतायत. परंतु मी आपण सगळेजण स्वागत करतायत, तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. अडीच कोटी महिलांना पंचेचाळीस हजार कोटी रुपये हे दरवर्षी आम्ही या योजनेच्या मार्फत दर सुरुवातीला जुलै महिन्यापासून ती योजना सुरू केली, सुरुवात झालेली आहे, अडचणी येत आहेत. ॲपच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा महिला मला सांगतायत की दररोज ॲपवर आत्ता सध्या पाच ते सात लाख लाभार्थी फॉर्म भरतायत. इतक्या मोठ्या संख्येने फॉर्म येत असल्याने फॉर्म भरताना काही अडचणी येत आहेत, त्या सुरळीत करण्यात आम्ही यश टप्प्याटप्प्याने मिळवतोय. फॉर्म भरत असताना मायमाऊली आणि तो फॉर्म भरून घेणाऱ्या ज्या माझा महिला भगिनी असतील, इतर माझे सहकारी असतील, त्यांना सांगायचंय की जर काही फॉर्म भरत असताना चुकला तर भरला जात नाही साहजिकच, त्याच्यामुळे संपूर्ण फॉर्म दुरुस्त करण्यास एकदा आम्ही मुभा दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी त्या त्या विधानसभा मतदारसंघात एक कमिटी नेमायची आहे आणि त्या कमिटीमध्ये आता इथं नगर शहराच्या करता जी कमिटी असेल त्याचा प्रमुख हे संग्राम जगताप आपले आमदार असतील, ते तिथं जी छाननी करतील अशा चुका झालेल्या ठिकाणी आणि कुणावर अन्याय होऊन देणार नाही. ह्या प्रकारे एकदा तो फॉर्म तुम्हाला दुरुस्त करण्याची मुभा आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी नेमलेल्या समितीला पडताळणी करून दुरुस्त करण्याचा अधिकार आहे. तालुक्याच्या समितीत सुद्धा पडताळणी करण्याचा अधिकार आहे. ग्राम समितीमध्ये देखील सुधारणा पडताळणी करण्याचा अधिकार आहे. आणि अंगणवाडी सेविका आणि ग्रामसेवक हा संयोजक आहे आणि आशा सेविका आणि तलाठी हे त्याच्यामध्ये सदस्य आहेत. अशा प्रकारे माझ्या खरोखरीच जे अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्या माझ्या मायमाऊलींना हे पैसे मिळाले पाहिजेत, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये गेले पाहिजेत, त्यांच्या बँकेच्या खात्यात गेले पाहिजेत. ते बँकेचं खातं पण तुमचं आम्ही उघडून घेणार आहे. ह्याच्यामध्ये पारदर्शक कारभार आम्हाला करायचा आहे. कुठंही कुणाकडच्या तरी हातात पैसे दिलेत आणि त्यांनी तुमच्या हातात दिले असं होणार नाही. डायरेक्ट मंत्रालयातनं पैसे तिथं आम्ही अकाउंटला टाकले की ते तुमच्या अकाउंटला पो पोच होणार आहेत. अशा पद्धतीनं तुमचा अकाउंट पण नंबर आम्हाला लागणार आहे. ह्या प्रकारे आया बहिणींनो आपल्याला सगळ्यांना पुढं जायचं आहे. ह्यामध्ये हा सगळा कार्यक्रम करण्याच्या करता कुणी ना कुणी राबावं लागतं, प्रयत्न करावे लागतात, कष्ट घ्यावे लागतात. ते आमच्या संपत बारसकरांनी घेतलेत, आमच्या असणारे संग्राम आमदार जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले आणि तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय, त्याचं समाधान आम्हाला आहे. कारण शेवटी योजना देत असताना ती माझ्या महिलांच्या मध्ये लोकप्रिय झाली पाहिजे, ती तुम्हाला पण आवडली पाहिजे. माझ्या एक गोष्ट लक्षात आली की हे सगळं होत असताना अनेकदा माझ्या ला महिला ह्या लाडक्या महिलांच्यासाठी काही खास आपण बजेटमध्ये गिफ्ट दिलं पाहिजे आणि माझ्या बहिणींना मायमाऊलींना हक्काचं मानधन मला कसं देता येईल ह्याकरता आपण ही योजना सुरू केलेली आहे आणि महिलांना कशी ती उपयोगी ठरेल याकरता आमचा सगळ्यांचा खटाटोप आहे. आज वाढदिवसाच्या दिवशी पण मी जाणीवपूर्वक माझा नगर जिल्हा आजोळ आहे, राहुरीला देवळाली प्रवरेला मी जन्माला आलोय आणि त्याच्यामुळे सुरुवात मी माझ्या आजोळच्या जिल्ह्यापासून केलेली आहे. पारनेर, नगर, श्रीगोंदा आणि नंतर कर्जत असं मी महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये जाणार आहे. त्याच्यामध्ये माझ्या मायमाऊलींना खूप अडचणी येतात, मी अनेक वर्ष बघतोय. बऱ्याचशा घरामध्ये माझ्या माता भगिनी आणि मुली हे स्वतःच्या घरामध्ये राबत असताना <clears throat> खूप काटकसर करतात, स्वतःच्या पोटाला चिमटा देतात, परंतु घरातल्या कारभारी आणि मुलांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. स्वतःला थोडंसं काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु आपल्या मुलाबाळांना मिळालं पाहिजे, आपल्या पतीला मिळालं पाहिजे, घरातल्या आपल्या वडीलधाऱ्यांना मिळालं पाहिजे. त्याच्यामुळं मी गरीब महिलांची ही दुःख गेले अनेक वर्ष समजत आलेलो आहे, पाहत आलेलो आहे आणि त्याच्यामुळं स्वतः अनेकदा उपाशी राहून स्वतःच्या गरजांच्याकडे माझ्या महिला मायमाऊली दुर्लक्ष करतात आणि महिला कशा कुटुंबासाठी राबतात हे मी सतत पाहत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या मनात होतं आमच्या.